त्याच्यातला हा एक मोठा पर्वकाल आहे, भाद्रपद शुद्ध नवमी ते पौर्णिमा. याच पर्वकालामध्ये आज जी आहे ती वामन द्वादशी आहे. आज कमलदयना कमलापती कामिनी मोहना मदनमूर्ती भवतार काळा धरित्या भीती वामन मूर्ती त्रिविक्रमा. है की नाही? आपण सगळेजण म्हणतो ही प्रार्थना. तर ही आजची जी वामन मूर्ती जी आहे भगवंताचा अवतार आहे. अदितीच्या व्रताने भगवंत प्रसन्न झाले आणि मी तुझ्याकडे पुत्र रूपाने प्रगट होईल असा आशीर्वाद दिला. म्हणून भाद्रपद शुद्ध द्वादशी श्रवण नक्षत्रावर अभिजित मुहूर्तावर भगवंताचं प्रागट्यकरण झालं. बोलो वामन भगवान की जय.